कोल्हापुरात गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्यानं जनावरांना विषबाधा. गोकुळ दूध संघाकडून बाधित जनावरांची तपासणी सुरू. बाधित आणि मृत जनावरांची भरपाई मिळण्याची शेतकऱ्यांची मागणी. गोकुळमार्फत दूध संस्थांना दिलेल्या पशुखाद्यानं दोन्ही गावातील जनावरं एक आठवड्यापासून आजारी. गोकुळ दूध संघाचं पशुखाद्य खाल्ल्याने कागल तालुक्यातील कुरुकली आणि बानगे गावातील 30हून अधिक जनावरे आजारी पडली असून त्यातील 5 जनावरे दगावली आहेत. निकृष्ट दर्जाच्या पशुखाद्यामुळेच जनावरे दगावल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होऊ लागली आहे.
आम्ही महालक्ष्मी पशुखाद्य वापरतो जनावरांनी कंटिन्यू. त्यात आता ते 8 ते 10 दिवस झालं जनावरांनी पशुखाद्य वापरल्यामुळे पायात असं वाकडं पाऊल झाल्या झालेले आहेत. आता 8-10 दिवस आमचं ट्रीटमेंट चालूच आहे. खाजगी आम्ही डॉक्टरांनी बोलवून हे केलं, ट्रीटमेंट केलेलं आहे केले. आता चालूला काल 2 दिवस झाले संघाच्या गाड्या येऊन चाललेले आहेत. ट्रीटमेंट त्यांचं तिने आता आपल्या ह्यानं चालू केलं आहे. आम्ही 8 ते 10 हजार रुपये आता पहिल्यांदा खर्च केलेला आहे त्यांना. पायासनी अजून म्हणजे चालता येत नाही, जनावरांनी वैरण खाईत नाहीत, बसूनच अशी राहतात एक जागेला, असं त्याचं तर हे चालू आहे. मग आता ते सरसकट आम्ही जरा सारखं आत बाहेर आत बाहेर हालचाल करण्यासाठी जरा जरा थोडंफार हे कंटिन्यू फिरवतो जरा इकडे तिकडे खाद्य. ते आम्ही आता महालक्ष्मी पशुखाद्य क्लिअर बंदच केलेलं आहे. ते आता मला काल परवा खडे आम्ही ते चौकशी केल्यानंतर त्यात खडे एक आम्हाला गावलेले आहेत. आम्ही ते संस्थेत काल जमा केलेले आहेत, ते खडे बिडे सगळे केले.
आमच्या संस्थेमध्ये 30 डिसेंबरला गोकुळचं पशुखाद्य आलं होतं. त्या 70 पोतीपैकी आम्ही जवळजवळ 55 पोती विकली. त्यापैकी 55 पैकी जवळजवळ 40 ते 45 जनावरांना याची लागण झाली आहे. 40 ते 45 पैकी काही जनावरांना अति जास्त लागण झाली आहे, काही ज्याची इम्युनिटी पॉवर ती जनावर तगलेत. काही जनावरांनी ज्या लोकांनी नुसतंच ज्याचा गोळीचा वापर केला आहे त्या लोकांच्या म्हशी या आजारी आहेत आणि या पशुखाद्यामुळंच, कारण काय आम्ही फक्त पशुखाद्याचंच का नाव घेतो की गावात फक्त ही तक्रार फक्त आमच्या एका संस्थेचीच आहे आणि त्या लॉटमधल्याच म्हशींची म्हणजे त्याच विषयाची तक्रार आहे. त्याच्यावरनं आमचं मत आहे की हे पशुखाद्यामुळंच आमच्या जनावरांना सर्वांना विषबाधा झाली आहे आणि या विषबाधेमुळं जे आमच्या दूध उत्पादकांचं नुकसान झालं आहे ते गोकुळ दूध संघानं त्याची भरपाई करून द्यावी एवढ्या आम्ही त्या आताच गोकुळचे गोडबोले साहेब यांना भेटून आलो आहे. त्यांनी.
म्हणजे आमचं म्हणणं त्यांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि त्याच्यावर आम्ही योग्य ती संचालक मंडळाची या 25 का 26 तारखेला मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये घेऊन आमच्या ह्या प्रश्नाची गांभीर्याने दखल घेतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
ते कुठल्या बॅचचं होतं?
नाही, आता हे जे आम्ही 30 डिसेंबरला आमच्याकडं आलं, त्याच्यावर आम्ही जे प्रोडक्शन डेट बघितली ती 25/12/2024ची आणि त्याच दिवशी कुरुकलीला पण उतरलं आहे, सिद्धनेर्लीला पण उतरलं आहे आणि बानग्यात पण उतरलं आहे. म्हणजे सिद्धनेर्लीला पण मी आज चौकशी केली, त्यांच्या इथं पण सेम कंडिशन आहे आणि कुरुकली तर एक 4 जनावर दगावलीच आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा म्हणजे हे एकूण हे झालं हे पशुखाद्यामुळेच झालं हे आमचं मत आहे.
जनावरांना काय आजार आहे?
त्या आजारामुळं जनावर आता याच्यातनं गायरांच्यावर जो इफेक्ट झाला तर गायी चिपळतात किंवा त्यांना पातळ संडासला होते, लघवी होते जास्त, त्या वाटेत त्यांना गायी थोड्याशा तगतात. म्हैशीसारखं जनावर तरी पूर्ण आता इथं आमच्या आता तुम्ही ते शेजारी म्हशी तुम्ही आता बघितली असेल तर ती पूर्ण गेले 8-10 दिवस जी बसून आहे ती उठलेली नाही की तिनं वैरण खाल्लेली नाही की चारा खाल्लेला नाही की रवंथ केलेली नाही आणि ती धाप लागते आणि जे पॅरालिसिस सारखा माणूस जसा होतोय तशी अवस्था होते त्या जनावरांची.
ते आता जे गावामध्ये जे चालू आहे जनावरांच्या संदर्भात, आता जे सचिन कवडे यांच्या म्हशीची जर परिस्थिती बघितली, जसं एखाद्याला माणसाला जसा लखवा मारतोय तसा त्या जनावराला सुद्धा पायाला लखवा मारलेला प्रकार झाला आहे. आणि हा प्रकार कशामुळे, तर महालक्ष्मी पशुखाद्य आहे त्या खाद्याच्यामुळं हा परिणाम झालेला आहे. कुरुकलीमध्ये सुद्धा एक 4 जनावरं दगावलेले आहेत. बारग्यामध्ये जवळ आता 25-26 जनावरांच्यापेक्षा जास्त आता त्यांच्या म्हणजे लक्षणेही दिसत आहेत. आणि पशुखाद्य जे आहे ते पशुखाद्य जे गोकुळनं दिलेलं आहे त्याचाच परिणाम त्या जनावरांच्या वरती झालेला आहे. आणि जे जनावर आहेत ते सर्वसामान्य गरीब शेतकरी, हा का मोठा शेतकरी नाही. जसं एखादं जर संस्थेचं जर कॅन नसलं किंवा बाद झालं तर कसं ते ते जप्त करतात. मग आता हे जर आमच्या म्हशीला समजा त्यांनी खाद्य दिलं तर ही आम्ही कुणाकडे न्याय मागायचा, हा प्रश्न आमच्या शेतकऱ्यांच्या मध्ये उपस्थित झालेला आहे. आणि समजा जर या चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, यांनी जर गांभीर्यानं जर याच्याकडे लक्ष दिलं नसेल तर आम्हाला या संदर्भात दूध उत्पादक शेतकऱ्यांच्याकडून यांच्यावर उठाव आम्हाला केला पाहिजे. आणि जे जनावरांची जी आता सध्या किंमत आहे त्या किमतीमध्ये त्यांना ते पैसे त्यांना त्या दूध संघाने उपलब्ध करून दिलं पाहिजे, असं तर माझं मत आहे. आता जनावरांना नेमका म्हणजे काय, जसं मी म्हटलं तुम्हाला अर्धांगी वायू जसा होतो तसा जनावरांचं पाय वाकडे होणे, अंगात अशक्तपणा येणे, वैरण न खाणे, दुधाचं प्रमाण कमी, दूध कमी देणे, अंगामध्ये ताप येणे, असा सध्या आता प्रकार ह्या गोळीमुळे चालू आहे. निघ्यामध्ये दगावले नाहीत, परंतु प्रमाण सध्या आता त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, अशी अवस्था त्या जनावरांची झालेली आहे, अशी अवस्था झालेली आहे. कुरुकलीमध्ये जवळ 4 जनावरे, 4 ते 5 जनावरे दगावलेली आहेत आणि ती पण सध्या जी आहेत ती कांबळे वगैरे यापैकी आहेत. पूर्णपणे त्यांचं त्या जनावरांच्यावरती पोट आहे, त्यांना पण न्याय या दूध संघाने दिला पाहिजे.